नमस्कार, आज आपण करतोय नवरात्री स्पेशल फक्त अर्ध्या तासात कच्च्या साबुदाण्यापासून तयार होणारा कुरकुरीत आणि आतून मऊ असा साबुदाणा वडा. त्यासाठी आपण पाव किलो साबुदाणा घेतला, तो म्हणजेच एक मोठी वाटी भर होतो. छान एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर त्यातलं पूर्ण पाणी मी काढून टाकलेलं आहे. नंतर बटाटे, चार बटाटे मध्यम आकाराचे घ्यायचे आणि ते छान किसून घ्यायचे. आणि हा किस देखील मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे तीन ते चार पाण्यांनी. त्यातलंही पाणी आपण पूर्ण काढून टाकलंय. यामध्ये आता दोन्ही कुठल्याच गोष्टींमध्ये ना साबुदाण्यात पाणी आहे ना आपल्या किसामध्ये पाणी आहे, ह्या दोन्ही गोष्टी एकत्र करून घ्यायच्या. ही ही जी प्रोसेस आहे ही आपल्याला अगदी झटपट करायची. आता हे छान बाजूला ठेवून द्यायचं आणि आता आपल्याला मसाला तयार करायचा आहे, वड्यांचा मसाला. त्यासाठी आपण मिरच्या घेतल्या, शेंगदाणे भाजलेले किंवा कूट नसेल तर मग शेंगदाणे देखील यात मिक्स करू शकता. डार्क मिरच्या घेतल्या तर याची चव आणखीन वाढते, त्यामुळे मिरच्या एक सात आठ घेतलेल्या आहेत. तर जिरे पाहू शकता छान बारीक करून घेतलेले आहेत. यात मीठ साखर देखील थोडं थोडं घातलं तरी चालू शकतं, पण आता आपण एकत्र सगळंच एकत्र शेवटी करणार आहोत. तो खरडा संपूर्ण वापरला. एक चार ते पाच चमचे आपण शेंगदाण्याचा थोडासा जाडा भरडा कूट घेतलेला आहे. कोथिंबीर आपल्याला भरपूर घ्यायची आहे आणि चवीपुरतं मीठ आणि साखर. आता छान मिक्स करून घेतलं आपण आणि त्यानंतर आता यात वरईचं पीठ एक चार ते चार चमचे घातलं तरी पोह्यांचे चालू शकेल किंवा मग पाच चमचे, चार ते पाच चमचे अंदाजाने आपण ॲड करायचं. तुमचा चमचा काय कोणत्या साईजचा आहे, बाइंडिंग पाहू शकता छान आलेलं आहे. आता याच्या आपण साबुदाणा वडे एकसारखे तयार करून घेतलेले आहेत. इडली पात्र घ्यायचं, इडली पात्राला छान तेल लावून घ्यायचं आणि यावर आता हे वडे अरेंज करून घ्यायचे. आता हे आपल्याला फक्त पाच ते सहा मिनिटासाठी वाफवून घ्यायचे आहेत मोठ्या आचेवर. पाहू शकता इडली पात्रामध्ये आपण वाफवून घेतले. हे असेही आपण चटणीसोबत खाऊ शकतो. खूप सुंदर लागतात. जे ज्यांना डाएटवर आहेत किंवा हेल्थ कॉन्शियस आहेत त्या लोकांनी असेच खाल्ले तरी चालू शकतात, कारण हे पूर्णपणे तयार आहेत. व्यवस्थित साबुदाणा किस काहीही यात कच्चं राहिलेलं नाही. हे वडे असेच चटणीसोबत गरम गरम खूप छान लागतात. आता हे आपण डब्यामध्ये स्टोअर करून ठेवले, थंड पूर्ण करायचे आणि कोणत्याही कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये छान स्टोअर करून ठेवायचे. तेल तापून घेतलं आपण, त्यानंतर त्यात आपण हे वडे सोडून घ्यायचे. तेल तापवायचं पूर्ण आणि नंतर त्याची आच मध्यम आचेवर करायची, कारण मग तरच ते असे छान कुरकुरीत तळले जातात. मोठ्या आचेवर जर आपण तळले तर पटकन त्याचा रंग येतो आणि ते म्हणावे असे कुरकुरीत होत नाहीत. त्यामुळे मध्यम आचेवर तळायचे, त्यामुळे रंग आणि कुरकुरीतपणा खूप छान येतो. आता आपण एका बाजूला वडे तळता तळता चटणी करतोय यासोबत खाण्यासाठी. पाहू शकता पुन्हा एकदा मी शेंगदाण्याचा कूट घेतलाय. आता दुसऱ्या आपण बाजू पलटून घेतली आहे. पाहू शकता फुगलेत वडे आपले, छान छान फुलतात अगदी व्यवस्थित. दोन मिरच्या, तुम्हाला जेवढी तिखट हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पाहू शकता तयार आहेत आपले वडे, किती छान कलर देखील आलाय आणि फुललेत देखील छान. खूप छान लागतात हे वडे. आतून मऊ असतात कारण आपण ते शिज वाफवून घेतलेत आणि बाहेरून साबुदाणा कच्चा असल्यामुळे आपला साब आणि मध्यम आचेवर आपण तळल्यामुळे साबुदाणा असा छान कुरकुरीत होतो. पण पाहू शकता दोन्ही बाजूनी एकसारखा कलर आणून घ्यायचा त्याला व्यवस्थित, करपवायचे नाहीत किंवा कमी तेल कमी देखील तळायचे नाहीत. आता आपण चटणी देखील करून घेतलेली आहे. यात कोथिंबीर, जिरे, मीठ आणि साखर एवढंच टाकलंय. तुम्हाला हवं असेल तर यात तुम्ही दही देखील टाकू शकता, दह्यामुळे देखील छान चव येते. मी पाणी ॲड केले. छान अशी पातळ चटणी करायची वड्यांसोबत खाण्यासाठी. पाहू शकता वडे आपण सर्व केलेले आहेत. आता आपण चटणी देखील सर्व करून घेत आहोत. यापेक्षा देखील पातळ ठेवली तरी चालू शकते. हवे तसे आपण हवे तेव्हा हे का वडे फ्रीजमधून काढून तळून घेऊ शकतो.